डिस्टर्ब करणार नाही, कारण मुलांचा खेळ आहे. परंतु या यात्रेच्या निमित्तानं श्री गुरुहावगीस्वामी मठाला अत्यंत ऐतिहासिक दर्जा आहे, त्यासाठी अध्यक्ष महोदय शिव 50 लाख रुपये तीर्थक्षेत्रासाठी मी मंजूर केलेले आहे आणि ते लवकरच तुम्हाला काम सुरुवात करता येईल. आणि त्याच्यानंतर आपल्या शहरामध्ये जे ट्रॅफिकसाठी जे अडचण होते, वेगवेगळ्या चौकामध्ये ये जा करत असताना वाहनाची गर्दी असल्यामुळे त्या ठिकाणी सिग्नलची व्यवस्था झाली पाहिजे, त्यासाठी देखील सिग्नलची सुद्धा मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे, तेही लवकरच या ठिकाणी सुरू करू. तदनंतर काही ठिकाणी ज्या महत्त्वाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत त्याचीही व्यवस्था, असे इम्पॉर्टंट जे काही 2-3 समस्या होत्या त्या समस्या आता आपण पाहतच आहात. देगलूर रोडचे सुशोभीकरण सुरू आहे, इकडे लातूर रोड नळेगाव रोडचं सुशोभीकरण सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित रूपाने उदगीरकरांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू हा विश्वास या उदयगिरी बाबाच्या चरणी करून तुम्हा सर्व भाविक भक्तांना, सर्व यात्रेकरूंना, सर्वांना या ठिकाणच्या यात्रेमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व उदगीरकरांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. नूतन वर्षाच्या निमित्तानंही सर्वांना हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. आणि खऱ्या अर्थाने मला 2 दिवस अत्यंत महत्त्वाची मीटिंग असल्या कारणानं मी 2 दिवस या ठिकाणी आपल्या आनंद उत्सवामध्ये निश्चित रूपानं मला थोडंसं मीटिंगला जावं लागत असल्यामुळे अध्यक्ष महोदय, मामाश्री सर्वांनी आपण चांगल्या पद्धतीने यात्रेचं स्वरूप या ठिकाणी भरभरून अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी राबवावेत हीच या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व उदगीरकरांना मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद.
पदाधिकारी, उपस्थित पत्रकारगण, उदगीर शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनींनो, प्रतिवर्षी श्री गुरुहावगीस्वामी यात्रा महोत्सवाच्या निमित्तानं उदगीर नगर परिषदेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केलं जातं. आपल्या उदगीरकरांच्या सर्वांच्या सहकार्याने उदगीर नगर परिषदेच्या माध्यमातून जे कार्यक्रम आयोजित केले जातात त्या सर्व कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद हे आपल्याकडून दिला जातो. उदगीर नगर परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी श्री गुरुहावगीस्वामी यात्रेच्या वेळेस कला महोत्सव, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा व फॅन्सी ड्रेस स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर शहरातील खेळाडूंना वाव मिळावं, प्रोत्साहन मिळावं म्हणून फुटबॉल स्पर्धा असतील, रनिंगच्या स्पर्धा असतील, शटल बॅडमिंटनच्या स्पर्धा असतील, कराटेच्या स्पर्धा असतील, या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं असतं. यात्रा म्हणल्यानंतर हौसी, गवसे आणि नवसे सर्वच पद्धतीचे लोक या ठिकाणी असतात.
या ठिकाणी असतात. हौसे गवसे नवसे लोकांच्या सर्वांच्याच मनासारखं कार्यक्रमाचं आयोजन यात्रेमध्ये झालं पाहिजे म्हणून आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून 22 तारखेला अत्यंत महत्त्वाचं लावणी महोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा आपल्या सर्वांच्या आवडीनुसार या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मला सांगायला अत्यंत आनंद होतो की इतर नगर परिषदेपेक्षा उदगीर नगर परिषदेची कामकाज करण्याची पद्धत ही वेगळी आहे. उदगीर नगर परिषद हे नित्यनियमाचे कामं, आपले पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, या सर्व गोष्टी करण्याच्या सोबतच इतरही काम नगर परिषदेच्या माध्यमातून केलं जातं. उदगीर शहरातील नागरिकांना बौद्धिक मेजवानी या ठिकाणी मिळाली जावी म्हणून शारदोत्सव सारख्या व्याख्यानमालेचं आयोजन सुद्धा या नगर परिषदेच्या माध्यमातून केले जातं. आज उद्या.